हे बघा, इथे मी टोमॅटो सॉरी इथे मी घेतला आहे कांदा, त्यानंतर तीन ते चार इथे मी कढीपत्ता घेतला आहे, थोडी कोथिंबीर, लसूण आहे जो मी ठेचून घेते, कापून नाही घेत, आणि हिरवी मिरची. हिरवी मिरचीची टोमॅटोची भाजी बनवणार आहे, त्याच्यामुळे तीन हिरव्या मिरच्या आहेत आणि मला थोडं तिखट आवडतं. आता टोमॅटो मी तुम्हाला दाखवते. टोमॅटो आहे ना, हे बघा, साधारण असे थोडेसे ज्याला आपण कचरट किंवा थोडे कच्चेवाले, अगदीच पिकलेले मला आवडत नाही, त्यामुळे असे मी तीन इथे टोमॅटो घेते आहे. हा एक, दोन आणि हा मोठा तीन. तर स्पेशली हे असे कच्चे टोमॅटो जे असतात थोडेफार, एकदम लाल नाही आवडत मला, हे असे टोमॅटो आपल्याला घ्यायचे. आता हे टोमॅटो मी कापून घेते. हे बघा, आता इथे माझे हे तीन टोमॅटोज पण कापून झालेले आहेत. आता टोमॅटोची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि खूप जास्त तेलाची गरज नाही आहे, एक दोन तीन चमचे भरपूर होतात. त्यानंतर याच्यामध्ये मी टाकलेले आहेत गरम झाल्यानंतर मोहरी, कारण की मोहरी थोडासा वेळ लागतो तडतडायला, तुम्ही जिरे पण ॲड करू शकता, आणि लसूण. तर लसूण पण व्यवस्थित फुलला पाहिजे, त्याच्यामध्ये चांगला त्याचा फ्लेवर आणि टेस्ट दोन्ही आली पाहिजे. कढीपत्ता टाकायचा आपल्याला, कारण की आपण एक थेंबही पाणी नाही टाकणार. मी कधीच टोमॅटोची भाजी खात नव्हते, पण आता जेव्हापासून हे मला बनवली ना, याच्यानंतर मी हफ्त्यातून दोनदा तरी टोमॅटोची भाजी बनवते. इतकं छान लागते, कारण की टोमॅटो आहे ना, स्पेशली ते कच्चे टोमॅटो घ्या, अगदी पिकलेले नाही. त्यानंतर मी इथे हिरवी मिरची टाकलेली आहे, थोडी जास्त टाकली कारण की मला थोडे तिखट आवडतं, पण जर छोट्या मुलांसाठी बनवत असाल, टिफिनमध्ये देणार असाल आणि तिखट नसतील खात तर मग दोन तीन भरपूर झाल्या. आणि त्यानंतर कापलेला कांदा व्यवस्थित सगळ्या गोष्टी परतवून घ्यायच्या आपल्याला, जसं आपण नेहमीच कुठल्याही भाजीला परतवतो त्याप्रमाणे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकूया हळद. हळद अर्धा चमचा किंवा त्यापेक्षा थोडीशी कमी एवढं आपल्याला हळद टाकायची, कारण की खूप उग्र नको लागायला, जास्त हळद झाली तर त्याचा उग्रटपणा येतो टेस्टमध्ये. आणि हे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे तेलाला आणि कांद्याला दोघांनाही याची टेस्ट आणि फ्लेवर दोन्हीही लागतं, त्यामुळे कलर पण चांगला येतो. आता अर्धा चमचा मीठ टाकलं आहे, कारण की मी इथे तीन चमचे सॉरी तीन टोमॅटो घेतले, त्यामुळे तुम्हाला हवं असेल तर कमी जास्त तुम्ही करू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मीठ आपलं मिक्स करून झालं, त्यानंतर आपण इथे कापलेले जे टोमॅटोज आहेत ते सगळे टोमॅटो आपण याच्यामध्ये टाकून देऊया. आता ह्या कांद्याचंही पाणी होतं आणि टोमॅटोमध्ये तर ऑफकोर्स पाणी असतंच असतं, म्हणून आपण वरतून एक थेंबही टोमॅटो टाकायची नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगते पंधरा मिनिटात, म्हणजे घड्याळाचा काटा ठेवून कॅल्क्युलेट करून बघा की पंधरा मिनटाच्या आत ही भाजी होते, कारण की आपल्याला ही फक्त वाफवून घ्यायची आहे आणि खूप टेस्टी पण लागते आणि आपल्या हेल्थसाठी खूप चांगली आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवूया. एक पाच तीन ते चार मिनटं, जास्त पण नाही त्याच्यापेक्षा, तीन ते चार मिनटं आपण याला हे वाफवून घ्यायचे आहेत. हे वाफवून झाल्यानंतर याचं ना पाणी होतं, हे बघा खाली पाणी झालेलं आहे ना, तर आपल्याला हे पाणीच ड्राय करायचं आहे आणि खाली लागायला नको किंवा एका साईडला खूप शिजायला नको, म्हणून मग आपण याला थोडंसं अपसाईड डाऊन करून देऊ आणि नंतर त्यानंतर पुन्हा आपण याच्यावर झाकण ठेवू. आता हे पाणी थोडंसं आटल्यानंतर हे बघा आता हे काहीसं अशा प्रकारे दिसतं. आता आपल्याला करायचं आहे की याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट बनवण्यासाठी पहिले शेंगदाणे भाजायचे, त्याच्यावरचं कवर काढायचं, ते मिक्सरमध्ये दळून घ्यायचं किंवा तुम्ही खलबत्त्यात दळलं तरी चालेल. खूप आपल्याला पावडर नाही करायचे, थोडा दाणेदार ठेवायचं आणि एक दीड चमचा याच्यामध्ये तुम्ही टाकायचं. खूप जास्त नका टाकू, नाही तर पिठूळ पिठूळ लागेल. एक चमचा पुरेसा असतो आणि गॅस बंद करायचा. मस्त आपली भाजी रेडी होते. गरम गरम तुम्ही तर संध्याकाळी जेवायला पण बनवली तरीही चालेल, काय हरकत नाही, इतकी छान ती लागते. आणि गरम गरम खाण्याची मजा काहीतरी वेगळीच असते जेव्हा पावसाळा किंवा हिवाळा असतो त्यावेळेस. तर गार्निशिंगसाठी वरतून आपण थोडंसं याच्यावर कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर पण खाणं खूप गरजेचं आहे. आणि गॅस इथं मी बंद करून टाकलेला आहे. मस्तपैकी आपली इथे भाजी रेडी आहे. छानपैकी तुम्ही याला भाकरीबरोबर खाऊ शकता. टोमॅटोची भाजी आणि भात हे कॉम्बिनेशन पण खूप छान लागतं. <clears throat> आणि अशा प्रकारे माझी प्लेट रेडी झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर कराच, पण त्याचबरोबर अशी भाजीसुद्धा करून बघा, माइंड ब्लोईंग लागते. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.